सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग ग्रामपंचायतीत दिव्यांगांसाठी UDID नोंदणी विशेष कॅम्प, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. वळसंग, बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सक्षमपणे राबवण्याची कामे जिल्हा परिषद सांगलीचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात प्रभावीपणे सुरू आहेत. या अभियानाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून वळसंग, तालुका जत येथील ग्रामपंचायतीत आज दिव्यांग बांधवांसाठी UDID नोंदणी विशेष कॅम्प अत्यंत उत्साहात पार पडला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून विविध लोककल्याणकारी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने डेप्युटी सीईओ शशिकांत शिंदे व खानापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संभाजी पाटील यांनी वळसंग परिसराबाबत विशेष सूचना देत सर्व दिव्यांग नागरिकांचे UDID नोंदणीकरण तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. वळसंग ग्रामपंचायतच्या सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या पुढाकाराने व गावच्या ग्रामस्थांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता UDID नोंदणी कॅम्पला सुरुवात झाली. वळसंग परिसरातील दिव्यांग बांधवांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहायला मिळाली. कॅम्पमध्ये UDID online नोंदणी, आवश्यक कागदपत्रांची पडताळणी, नवीन कार्ड प्रक्रियेची माहिती तसेच शासनाच्या विविध दिव्यांग कल्याणकारी योजनांचे मार्गदर्शन देण्यात आले. दिव्यांग नागरिकांनी दाखविलेल्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा कॅम्प अत्यंत यशस्वी ठरला. या कॅम्पला सरपंच सदाशिव अर्जुन कांबळे, कृषी अधिकारी काळे, प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी, आशा सेविका, ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विद्यमान सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी ग्रामपंचायतीतर्फे दिव्यांग बांधवांना UDID प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी सर्वोत्तपरी प्रयत्न सुरू असल्याचे सांगून पुढील तपासणी प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केले. नोंदणी झालेल्या सर्व लाभार्थ्यांना पुढील वैद्यकीय तपासणी व प्रमाणपत्रीकरणाकरिता जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर व सहाय्यक गटविकास अधिकारी श्री ज्ञानेश्वर गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली कवठे मंकाळ अथवा मिरज येथे पाठविण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामपंचायतीचे धोरण असे की वळसंगमधील प्रत्येक दिव्यांग नागरिकापर्यंत UDID प्रमाणपत्र पोहोचले पाहिजे, यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. आजच्या कॅम्पला उपस्थित राहू न शकलेल्या दिव्यांग बांधवांनी सोमवारपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयात येऊन आपली कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन सरपंचांनी केले. दिव्यांग नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ सुलभ, पारदर्शक व प्रभावीपणे मिळावा या उद्देशाने आयोजित केलेला UDID नोंदणी विशेष कॅम्प वळसंग ग्रामपंचायतीत अत्यंत यशस्वीपणे पार पडला.
ग्रामपंचायतीकडून अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जे आपण सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून राबवतोय, त्या अनुषंगाने आपण अ, जे काय उपक्रम आहेत अभियानाच्या अनुषंगाने, त्या सर्व उपक्रमावर ग्रामपंचायतकडून अ, प्रभावीपणे राबवण्याचं काम सर्व गावातील ग्रामस्थ आणि लोकांच्या सहभागाने अ, चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
हां.
त्याचाच एक भाग म्हणून आपण श्री शशिकांत शिंदे सर व खानापूर विटा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील सर आपल्या गावामध्ये येऊन मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने जे काय कामकाज झालेलं आहे, जे काय उपक्रम राबवलेले आहेत, त्याची पाहणी केली, तपासणी केली. त्यामध्ये त्यांना आपल्याकडे जे काय दिव्यांग लोकांचे मतदान अ, हे ओळखपत्र असणं आवश्यक आहे. दिव्यांगांचं ओळखपत्र अ, चे प्रमाण बऱ्याचपैकी कमी असल्याने आपण गावातील जे काय ऑफलाईन जे जे लोकांनी दिव्यांग प्रमाणपत्र नोंद काढलेलं आहे, त्या सर्व लोकांना आपण या ठिकाणी आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतच्या वतीने मा- आपल्या गावचे सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या पुढाकाराने आज आपण या ठिकाणी सर्व गावातील दिव्यांग लोकांना या ठिकाणी लाभार्थ्यांना बोलवलेलं आहे. त्यांनी आपले प्रमाणपत्र काढून घ्यावे. दिव्यांग युडीआयडी नंबर हे शासनाच्या सर्व ज्या काही योजना आहेत, सोयीस्करपणे त्याचा लाभ मिळण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी आज ज्याच्याकडे
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.